खबरदारी म्हणे उपा खबरदारी म्हणे उमेदवार बाहेर पाठवलेले आहेत. खरं म्हटलं तर सर्व कार्यकर्ते सामान्य परिस्थितीतले आहेत. अशा वेळी त्यांच्यावर द दबावतंत्र येऊ शकतं, दादागिरी होऊ शकते किंवा आर्थिक आमिष दाखवू श येऊ शकतात आणि ती होऊ नयेत म्हणून मी खबरदारी घेतलेली आहे. खरं म्हटलं तर हे पुन्हा ज्यावेळी माघार संपेल आणि निवडणुकीच्या रिंगणात ते प्रत्यक्षामध्ये उतरतील त्यावेळी लोक त्यांच्या पा मागं उत्स्फूर्तपणानं मागं राहतील. त्यामुळं हा दबाव जनताच बाजूला करेल. आणि मी तिला सांगितलं की आता आपल्याला एक दिवस बाहेर जायचं आहे, त्यासाठी कपडे आणायला ती आपल्या बॅग घ्यायला भरायला ती आपल्या घरी गेली आणि घरी गेली असताना तिथं काही जर तिला आर्थिक आमिष दाखवलं किंवा काय केलं असेल मला माहिती नाही, पण तिथून तिला बाजूला करण्यात आलं आणि तिनं माघार घेतली. निश्चितपणाने ही संधी आहे, कारण मला एकटा एकटा म्हणण्याचा प्रयत्न झाला, मला अस्वस्थ म्हणण्याचा प्रयत्न झाला. खरं म्हटलं तर या घटनेमुळे मी मला अधिक ताकद मिळालेली आहे. आणि मंडलिक साहेबांना आपल्याला आठवत असले की दोन हजार नऊ साली ते अपक्ष उभारले होते, त्यावेळी सगळे लोक त्यांना एकटं पडले असं म्हणत होते, पण त्यावेळी जनतेने त्यांना उचलून धरलं होतं. त्याचं प्रत्यंतर हे पुन्हा एकदा kagalमध्ये येईल.